गणपती विसर्जनाच्या वेळेला ढोल वाजवू नका, नाचू नका, आनंद व्यक्त करू नका, मिरवणूक काढू नका. आपल्या घरी आपले पाहुणे, लाडके नातेवाईक, मित्र आले तर आपल्याला आनंद होतो की ते जाताना गेल्यानंतर आनंद होतो. म्हणजे खरं तर हे असं होतं आहे की आपण आलात आनंद झाला, आपण बसलात खूप आनंद झाला, आपण गेलात, निघालात, चाललात, फार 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 आनंद झाला. असं कुठं असतं का? त्यामुळे आपल्या घरी आलेल्या देवाला विसर्जन करताना आपल्याला आनंद कसा काय होऊ शकतो? मग विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये नाच, गाणी, लाईटिंग, ढोल, ताशे, चांगले कपडे, पोशाख, मिरवणूक याचं समर्थन कसं काय करता येऊ शकतं? तर कृपा करून गणपती विसर्जन करताना ते दुःखाने, करुणेने, शांत मनाने, वाईट वाटतंय असं समजून त्या वियोगाच्या, विरहाच्या भावनेने, निरोपाच्या पद्धतीने त्याचं विसर्जन व्हायला हवं. बरोबर ना? पटतंय का? हे पटत असेल तर सार्वजनिक गणपतीच्या वेळेला होणाऱ्या सर्व प्रकारच्या मिरवणुका, सेलिब्रेशन, DJ, नाच, गाणी, ढोल, लेझिम हे सगळं बंद करूया. गणपती बाप्पा मोरया.